नमस्कार. अचानक अर्णवच्या घरासमोर पत्रकार जमा झालेले असतात. ते बघून अर्णव मोठ्याने बोलतो, तुम्ही इथे काय करताय? तेवढ्या सुप्रिया समोर आलेली असते आणि सुप्रिया बोलते, मी त्यांना बोलावलंय. तेव्हा अर्णव बोलतो, हे सर्व काय चाललंय? आधीच माझ्या आईला मारून तुमचा जीव शांत झाला नाही का, की पुन्हा हे सर्व करताय? काय गरज आहे तुम्हाला हे सर्व करायची? थांबवा ना. तेव्हा आजी अंजली एकदम चाट पडतात. त्या दोघीही अर्णवला विचारतात, अर्णव तू काय बोलतोयस कळतंय का? ईश्वरीच्या आई आहेत त्या आणि त्यांच्याशी असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा अर्णव बोलतो, आजी प्लीज तू जरा शांत होशील, कारण आजी तुला काही गोष्टी माहितीच नाही आहेत. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, हे बघा आजी, खरं तर मला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या तुमचा नातू ऐकायला तयारच नाही आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. खरं सांगू तर काय करावं ना तेच कळत नाही, पण लेकीचा संसार वाचावा अशी मनापासून इच्छा आहे. तुमच्या नातवाने माझ्यासमोर एक फोटो दाखवला आणि तो फोटो बघितल्यानंतर मी सुद्धा हादरले, कारण माझा भूतकाळ असा अचानक माझ्यासमोर आला. पण खरंच सांगते, त्याच्यात माझी काही चूक नव्हती, तर त्याच्यामध्ये मी अडकले होते. पण त्या सर्व गोष्टींमधून मला ईश्वरीच्या वडिलांनी बाहेर काढलं. पण पुन्हा एकदा तो भूतकाळ माझ्यासमोर असा पद्धतीने येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ही तुमची चिडचिड आहे ना ती बंद करा आणि तुमच्या या नाटकांना कोणीच भुलणार नाही आहे. हे बघा तुम्ही इथना चालते पडा. आणि तो धक्काबुक्की करायला लागतो. तेव्हा ईश्वरी मोठ्याने ओरडते, अर्णव सर थांबा, अर्णव सर काय करताय तुम्ही? अर्णव सर तुमच्या मनातला राग मला समजतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिला एक संधी तरी द्याल की नाही बोलण्याची. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईश्वरी थांब, तुला काही बोलायची गरज नाही आहे, कारण तुला काही गोष्टी माहितीच नाहीत. तुला जेव्हा कळल्या तेव्हा तू मला विचारण्यासाठी प्रयत्न केलास, पण तुझी हिंमत झाली नाही. पण आता जर का या सर्व गोष्टी चव्हाट्यावर आल्याच आहेत तर त्या सर्व गोष्टींचा उलगडा सुद्धा चव्हाट्यावरतीच होऊ देत. इतके वर्ष मी घाबरून राहत होते, कधी माझा भूतकाळ माझ्या मुलींसमोर आला तर. पण ज्यात माझी चुकीच नाही त्या गोष्टींना घाबरण्याची मला गरजच नाही. काय अर्णव राजेशिर्के, काल माझ्यावरती खूपच आरोप केले, तेही घाणेरडे, पण ज्या ज्या बाईने हे सर्व घडवून आणलं ती मात्र तुमच्याच घरात लपून आहे. तेव्हा अर्णव बोलतो, म्हणजे? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, वल्लरी म्हणजेच आकाश सरांच्या आई यांना बाहेर बोलवा, नाहीतर त्यांना बेडरूममधून खेचत आणायला मला वेळ लागणार नाही. मी एका झटक्यात त्यांना ओढत ताणत आणीन.
तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज शटाप, मामीबद्दल असं बोलायची हिंमतच कशी झाली? तेव्हा ईश्वरी बोलते, तुमची झाली ना हिंमत माझ्या आईबद्दल असं बोलायची? एक पुरावा काय बघितलात आणि त्याच्यावरती विश्वास ठेवलात. अर्णव सर, पण तुम्ही तिला विचारलं का की काकू हे कसं झालं? कारण तुम्ही तर माझ्या आईला ओळखत होतात ना अर्णव सर, मग तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? आणि एक मिनिट अर्णव सर, माझ्या आईची बाजू तुम्हाला ऐकून घ्यावीच लागेल, त्याशिवाय तोंडातून एकही शब्द नाही काढलात ना तर बरं होईल. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, अर्णव मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती राग आहे आणि राग असणं साहजिकच आहे, पण आकाश प्लीज स्वतःच्या आईला घर बाहेर आण. तेव्हा लगेच आकाश काही बोलण्याआधी मामा बोलतात, तुम्ही काळजी करू नका, मी तिला घराबाहेर घेऊन येतो. मगाशी तुम्ही घरात येऊन तमाशा केलातच, पण आता या पत्रकारांसमोर तिच्या अब्रूचे धिंडवडे हे निघालेच पाहिजेत, जसे तिने तुमच्या अब्रूचे धिंडवडे काढले होते. तेव्हा अर्णव बोलतो, मामा अरे काय बोलतोयस तू? तेव्हा मामा बोलतो, अर्णव मी जे काही बोलतोय ना ते खरंच बोलतोय, माझ्यावरती विश्वास ठेव अर्णव, नको त्या गोष्टींना पाठिंबा घालू नकोस, प्लीज अर्णव प्लीज शांत राहा. आणि तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, अर्णव त्यावेळेला ज्या पत्रकारांनी येऊन तिथे धिंगाणा घातला होता ना त्या पत्रकारांना मी घेऊन आली आहे आणि त्या पत्रकारांना विचार की हे सर्व कुणी करायला सांगितलं होतं. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते. त्यावेळेला वल्लरी इकडे वरून टेरेसवरून बोलत बघत असते. त्याच वेळेला तिथे मामा येतात आणि मामा वल्लरीचा हात धरतात आणि वल्लरीला म्हणतात, चल खाली वल्लरी. तेव्हा वल्लरी बोलते, तुमचं काही डोकं फिरलंय का? काय बोलताय तुम्ही? मी खाली वगैरे येणार नाही. त्यावेळेला मामा बोलतो, वल्लरी बस कर नाटकं, अगं तुझ्या पापाचा घडा भरलाय वल्लरी, अर्णव समोर सगळं सत्य येणार आहे. मी तुला सांगत होतो वल्लरी स्वतःला सावर, पण नाही, तुला मात्र तुझंच खरं करायचं होतं. बघितलं शेवटी काय झालं ते? शेवटी सत्याचा उलगडा होतोच, हे तुला कळत नाही वल्लरी, त्याला मी तरी काय करणार? पण आता मात्र मला या गोष्टी अजिबात ऐकायच्या नाही आहेत. आता मात्र सगळं काही कळून चुकलंय आणि आता मात्र तुझी वाट ही लागणारच वल्लरी. तेव्हा मात्र वल्लरीला खेचत खेचत मामा पत्रकारांसमोर घेऊन येतो आणि जोरात ढकलतो. नेमकी येऊन वल्लरी सुप्रियाच्या पायावरतीच पडलेली असते. त्यावेळेला झिंजा उपटत सुप्रिया वल्लरीला बोलते, वल्लरी त्यावेळेला माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तेव्हा मला अक्कल नव्हती, तेव्हा मला वाटलं नाही की लढावं म्हणून, पण आता मात्र इथे प्रश्न माझ्या लेकीच्या संसाराचा आहे आणि माझ्या लेकीच्या संसारामध्ये सुद्धा तू मुद्दामून कारस्थानं करण्याचा प्रयत्न करतेस, तिचा संसार मोडण्याचा प्रयत्न करतेस आणि तुला काय वाटलं मी शांत बसेन?
तर वल्लरी, मी कधीच शांत बसणार नाही आणि कधीच शांत बसूच शकत नाही. वल्लरी, तुला तुझ्या कारस्थानांचा आता मात्र चांगलाच पश्चाताप होणार की नाही बघ. तेव्हा वल्लरी सुप्रियावरती हात उचलायला जाते, तेव्हा सुप्रिया वल्लरीचा हात धरते आणि जोरात मुरगळत म्हणते, माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. काय आहे ना, तुझ्या सगळ्या नाटकांची उघडणी करायलाच मी इथे आली आहे आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. आणि ती जोरात वल्लरीला ढकलून देते आणि त्या पत्रकाराला समोर आणते आणि त्या पत्रकाराला विचारते, सांगा तुम्हाला हे सर्व कुणी सांगितलं होतं? हे बघा, आता जर का खोटं बोललात ना तर इथल्या इथे सनसनीत कानाखाली मारीन, मग तुम्ही मात्र विसरून जायचं. तेव्हा मात्र तो पत्रकार बोलतो, अर्णव सर, अर्णव सर मला माफ करा, या बाईने मला पैसे दिले होते म्हणून तर हे सर्व झालं. अर्णव सर, अर्णव सर प्लीज मला माफ करा. या बाईच्या बोलण्यात येऊन मी सुप्रिया मॅडमचे नको नको ते फोटो काढले. खरं तर तुमच्या बाबांची काही चुकीच नव्हती, आम्ही मुद्दामूनच हे सर्व गोष्टी केल्या. प्लीज प्लीज अर्णव सर. तेव्हा मात्र अर्णव क्षणाचाही विलंब न करता त्या पत्रकाराच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि त्या पत्रकाराला बोलतो, लाज नाही वाटत? तुमच्यामुळे माझं संपूर्ण कुटुंब हादरलं, तुमच्यामुळे माझं संपूर्ण कुटुंब आज या जगात नाही आहे. मी माझ्या वडिलांचा इतके वर्ष तिरस्कार करत राहिलो, माझ्या वडिलांना कायमचं गमावलं मी आणि माझ्या आईने तर माझ्या वडिलांमुळे जीव दिला. खरं तर माझ्या वडिलांचं इतकं प्रेम होतं आईवरती, पण हे सर्व असं झाल्यामुळे ह्या सर्व गोष्टी अशा घडल्या. तेवढ्यात मात्र अर्णवची नजर वल्लरीवरती पडते. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव तू याच्यावरती विश्वास ठेवू नकोस. अर्णव तू याच्यावरती विश्वास ठेवतोयस? अर्णव प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव. अर्णव मी असं काहीच केलेलं नाही, तुला तर माहिती आहे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस कर तुझी नाटकं, खरंच तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय. अगं काय चाललंय तुझं मामी? खरं तर मामी बोलावं की नाही हे सुद्धा मला कळत नाहीये. एक नंबरची खोटारडी बाई निघालीस तू, तुझ्यासारख्या बाईला तर धडाच शिकवला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये? अर्णव अरे तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा आणि जर का या इथल्या इथे गोष्टी थांबवल्यात ना तर बरं होईल आणि हे सर्व प्लीज थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अर्णव वल्लरीच्या कानाखाली मारत बोलतो, त्यावेळेला जर का तू असं वागली नसतीस ना मामी, तर माझी आई या जगात असती. मामी या सर्व गोष्टींमुळे माझ्या आईला जीव गमवावा लागला, फक्त आणि फक्त तू जबाबदार आहेस.
तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव असं काहीच नाहीये. अर्णव तू माझ्यावरती का विश्वास ठेवत नाहीयेस? तेव्हा अर्णव बोलतो, मला तुझ्यावरती विश्वासच ठेवायचा नाहीये. एक नंबरची खोटारडी बाई निघालीस. अगं काय कमी केलं गं मी तुझ्यामध्ये? बोल ना. तुला जे पाहिजे होतं ते तुझ्या पायाशी आणून ठेवलं. तुला दागिन्यांची हौस म्हणून दागिने दिले. अगं आईचा दर्जा दिला, पण तू मात्र माझ्याच आईला खाल्लं होतंस. अगं लाज नाही का वाटली तुला असं करताना? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे ही सर्वजण खोटं बोलताय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस करा वल्लरी मामी, खरं तर तुम्ही एक नंबरच्या चॅप्टर आहात हे मला माहिती होतं, पण अर्णव सरांच्या आयुष्यात जे काही वादळ आलं होतं त्याला तुम्ही जबाबदार आहात असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. का वल्लरी मामी असं का केलं तुम्ही? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी तुझी ही नाटकं बंद कर आणि तुझ्या या आईची सुद्धा नाटकं बंद कर. तुमचं हे जे काही चाललं ना ते तुम्ही मुद्दामून करताय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, माझ्या आईवरती जी चिखलफेक केली होतीत ना ती चिखलफेक मला तुमच्यावरती करायची आहे. वल्लरी मामी, तुमच्यामुळे इतके वर्ष माझी आई तो भूतकाळ स्वतःच्या मनात दडपून ठेवत होती. तिने कधीच तो विचार केला नाही की हे सत्य सर्वांसमोर आणायचं. आणि अर्णव सर, तुम्हाला वाटतं ना माझ्या आईने ह्या सर्व गोष्टी मला सांगितल्या आणि मी तुमचा विश्वासघात केला, तर अजिबात नाही. अर्णव सर, मला ह्या गोष्टी माहितीच नव्हत्या आणि तुम्ही नको नको ते आरोप माझ्यावरती केलेत. मला या गोष्टी जर का माहिती असत्या ना तर मग मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता. आणि जेव्हा मला ह्या गोष्टी माहिती पडल्या तेव्हा मी आधी ठरवलं की आईशी बोलेन आणि मग तुम्हाला सर्व सांगेन. यात माझं काही चुकलं असं मला वाटत नाही, कारण इथे माझ्या आईशी बोलणं माझ्यासाठी महत्त्वाचं वाटलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ते काही असलं तरी तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तसं असेल तर तसं समजा, पण मला तसं वाटत नाही की मी तुमचा विश्वासघात केला. अर्णव सर तुम्ही चुकीचं बोलता, तुम्ही कायमच चुकीचा अर्थ घेता. अर्णव सर तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाहीयेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला समजून सुद्धा घ्यायच्या नाहीत. ईश्वरी, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींमध्ये वल्लरी मामीचा हात असला तरी सुद्धा तू गोष्टी लपवल्यासच. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही अर्णव, ईश्वरीने गोष्टी लपवल्या नाही तर ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची हिंमतच झाली नाही. तेव्हा अंजली बोलते, आणि अर्णव, ज्या गोष्टींसाठी वल्लरी मामी जबाबदार आहे त्या गोष्टींसाठी तू उगाचच ईश्वरीला त्रास देतोयस असं नाही का वाटत?
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला सगळं समजतंय, माझं चुकलं. गोष्टींचा पाठपुरावा न करता मी काकूंना जाब विचारला आणि खरोखर माझं चुकलं. मी नाही म्हणतच नाही, पण प्लीज प्लीज मला सुद्धा तुम्ही दोषी ठरवू नका, मला सुद्धा समजून घ्या ना. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव मी तुम्हाला दोषी ठरवतच नाही आहात, तुम्ही योग्यच आहात, मला माहिती आहे. अर्णव तुम्ही काही चुकीचं केलं नाहीत याची मला खात्री आहे. तुम्ही जे काही वागलात ते अगदी योग्य वागलात, फक्त एवढंच आता तुमच्या समोर सगळे सत्य उघड झालंय, मग आता या वल्लरीचं काय करायचं? तेव्हा सगळे पत्रकार वल्लरीवरती प्रश्नांचा भडीमार करत असतात. ते म्हणत असतात, तुम्ही असं का केलं, स्वतःच्याच नंदेच्या आयुष्याशी का खेळलात? तेव्हा वल्लरी मात्र खूपच घाबरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव अर्णव मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. तुझ्या आईने सर्वांदेखत माझा अपमान केला होता, म्हणून मला या गोष्टींना तिला धडा शिकवायचा होता. तिचा तिच्या नवऱ्यावरती खूपच विश्वास होता, खूप भरभरून प्रेम करायची ती, पण तिला मात्र मला याच गोष्टींची शिक्षा द्यायची होती, म्हणून तर मी हे सर्व केलं. प्लीज अर्णव प्लीज स्वतःला शांत कर आणि माझ्या बाजूने विचार कर. तेव्हा मात्र आजी वल्लरीच्या सटासट कानाखाली मारत बोलते, वल्लरी तुझी नाटकं बंद कर आणि तुझी ही नाटकं जर का बंद केलीस ना तर बरं होईल. वल्लरी या सर्व गोष्टी बंद कर आणि माझा तर तुझ्या या गोष्टींवरती विश्वासच नाही आहे. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. अर्णव तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अर्णव बोलतो, माझ्या आईने तुझा अपमान केला म्हणून मामी तू माझ्या आईच्या आयुष्याशी खेळलीस. अगं तिला जीव देईपर्यंत तू प्रवृत्त केलंस का मामी, का असं का वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, पुरे, आता या गोष्टी बाबतीत मला काही एक बोलायचं नाही आणि या सर्व गोष्टी मला बंद करायच्या आहेत. प्लीज हे सर्व थांबवा आणि हे जर का थांबवलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला अर्णव बोलतो, बंद कर तुझी ही नाटकं आणि तुझी ही नाटकं बंद केलीस ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, वल्लरी मामी तुम्ही कितीही नाटकं करा पण तुमच्या या नाटकांना आता कोणीच भुलणार नाही. वल्लरी मामी सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तुझी नाटकं बंद करा, तुझी ही नाटकं माझ्यासमोर नाही चालायची. तेव्हा सुप्रिया बोलते, माझ्या मुलीच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही, कारण तुझी लायकीच नाही आहे. आता सर्व गोष्टी अर्णवच्या समोर आल्यात. अर्णव आता तू निर्णय घे, तुला काय करायचं आहे ते.
तुला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो घे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अर्णव, या सर्व गोष्टींसाठी ही वल्लरी जबाबदार होती आणि त्याचं खापर मात्र तू माझ्या माती मारू नकोस. आणि राहिला प्रश्न ईश्वरीचा, तर ईश्वरी या गोष्टींमध्ये कधीच सामील नव्हती, त्यामुळे तिला या गोष्टींमध्ये खेचण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. आणि माझ्या मुलीचा जर का तुला एवढाच तिरस्कार असेल तर माझ्या मुलीला घेऊन जायला मी समर्थ आहे. तेव्हा मात्र अर्णव सुप्रियाकडे बघतच राहतो. त्यावेळेला सुप्रिया ईश्वरीचा हात धरते आणि ईश्वरीला बोलते, ईशू चल, सगळ्या गोष्टी अर्णव समोर आहेत, आता निर्णय त्यांनी घ्यावा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरीला पोलिसांच्या ताब्यात देऊन सुप्रिया ईश्वरीला घेऊन जाते ते अर्णव थांबवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.